शरद पवार उद्धव ठाकरे निवडणुकीनंतर भाजपात दाखल होणार- प्रकाश आंबेडकर. भिवंडी लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा धुराळा शांत झाला. अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्या प्रचारासाठी अखेरचे 5 मिनिट बाकी असताना सभास्थळी दाखल झालेले वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर हे दाखल झाले. वाहतूक कोंडीचा फटका बसल्याने ठाणे भिवंडी रस्त्यावरील वाहतूक कोंडीचा फटका बसल्याने अखेर आपल्या कारमधून उतरून प्रकाश आंबेडकर यांनी दुचाकीवरून प्रवास करीत वाहतूक कोंडीतून मार्ग काढला. उद्यावेळी बोलताना प्रकाश आंबेडकर यांनी मुंबईमध्ये महायुती व महाविकास आघाडी यांच्या सभांचा उल्लेख तमाशा असा करीत एकमेकांना शिव्या घालण्याशिवाय तेथे दुसरे काही झालेच नाही. पुढच्या 5 वर्षात काय करणार हे कोणीही सांगितले नाही. पंतप्रधानांचे कार्यालय हे वसुलीचे कार्यालय झाले आहे. त्यामुळे या 10 वर्षात 17 लाख हिंदू कुटुंबियांनी देश सोडला, नागरिकत्व सुद्धा सोडले. ज्यांची मालमत्ता 50 कोटीपेक्षा अधिक आहे. जनतेला मानवता सांभाळणारा पंतप्रधान हवा की वसुली करणारा हवा हे ठरवण्याची वेळ आली आहे. शरद पवार व उद्धव ठाकरे हे निवडणुकीनंतर भाजपासोबत गेल्याशिवाय राहणार नाहीत हे जनतेने लक्षात घेतले पाहिजे. दोघांच्या चौकशा सुरू असल्याने त्यांना पर्याय राहिलेला नाही. महाराष्ट्रात 5 ते 6 जागा ज्या सुरक्षित आहेत त्या सोडल्या तर उर्वरित ठिकाणी 15 ते 20 हजाराने निवडून येतील अशी परिस्थिती आहे. त्यामुळे जे 400चा कलम करीत होते, 48 जागा निवडून येतील असे सांगणारे भारतीय जनता पार्टी हे सांगण्यापासून स्वतःला रोखत आहेत. ही लाट भाजपा विरोधात आहे. टक्केवारी कमी झाल्यानं त्याचा फटका भाजपाला बसणार आहे. त्यामुळे निकाल अनपेक्षित असतील, त्यामुळे मी सुद्धा स्वतःला आवरतो असे वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केले आहे. JP Nadda यांच्या RSS संबंधीच्या वक्तव्यावर विचारले असता नड्डा यांचे विधान फसवे विधान आहे, त्यासाठी आमचा RSS बरोबर संबंध नाही असे भासवण्याचा भाजपा प्रयत्न करीत आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे.
आपल्याला असणारं दिसतंय की या ठिकाणी ज्याला म्हणता येईल की हिंदूंनाच देशाच्या बाहेर घालवण्याचं राजकारण त्या ठिकाणी चाललं. त्याच्यातले काही जण माझ्या ओळखीचे होते आणि म्हणून त्यांना असताना विचारलं की आपण ना देश सोडला हे मी समजू शकतो, पण नागरिकत्व का सोडलं? त्यांनी असं म्हटलं की नागरिकत्व सोडलं याचं कारण आम्हाला भारतीय कायद्यातून बाहेर पडायचं होतं. तर म्हटलं तुम्हाला भारतीय कायद्यातून का बाहेर पडायचं होतं? तर ते म्हटले हे सरकार वसुलीचं सरकार आहे, ED वापरते, CBI वापरते, GST वापरते, इन्कम टॅक्स वापरते. आम्ही कमवलेली इज्जत ही मातीमध्ये मिळण्याच्या ऐवजी आणि आपलं सगळं बर्बाद होण्याच्या अगोदर आपण नागरिकत्व सोडा आणि त्यांनी नागरिकत्व सोडलं अशी परिस्थिती आहे. तुम्हाला पंतप्रधान हा असताना मानवतेचा पंतप्रधान पाहिजे की वसुली करणारा पंतप्रधान पाहिजे हे तुम्हाला आता ठरवण्याची वेळ आली आहे, असं मी आव्हान या ठिकाणी असताना करतो. मी एवढं महाराष्ट्रातलं सांगेन की 5-6 जागा सोडल्या की ज्या कम्फर्टेबल मार्जिननी निवडून येतील. उरलेल्या सगळ्या जागा ज्या आहेत ते 15 ते 20 हजारांनी निवडून येतील अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून शेवटचा फेज संपल्यानंतर सुद्धा जे 400चा क्लेम करत होते, 4848 जागा जिंकू म्हणून सांगत होते, आज भारतीय जनता पक्ष आम्ही किती जागा जिंकणार हे सांगण्यापासून स्वतःला कुठेतरी रोखतात आहेत अशी परिस्थिती आहे. आमच्या माहितीप्रमाणे 1 लाख BJPच्या विरोधात आहे. टक्केवारी कमी झालेली जी आहे त्याचा पूर्ण फटका हा असताना भारतीय जनता पक्षाला आहे आणि त्याच्यामुळे रिझल्ट हे अनपेक्षित असतील असं मी त्या ठिकाणी गृहीत धरतोय. त्याच्यामुळे मीही या ठिकाणी स्वतःला आवरतोय की आम्ही असताना किती निवडून येऊ याचं मी आज काही सांगत नाही. फसवं मतदान आहे, फसवं स्टेटमेंट आहे. त्यांना मुसलमानांची मतं पाहिजे आणि म्हणून मुसलमानांना ते सांगतात आहेत की आमचा आणि RSSचा संबंध नाही, तेव्हा ते स्टेटमेंट खरं नाही.
Bureau report Bhiwandi, Panvel Varta news.
RSSच्या बिना भारतीय जनता पक्ष उभा राहू शकत नाही.
Bureau report Navi Mumbai, Panvel Varta news.